अण्णाभाऊ साठेंचे विचार युवा पिढीने आत्मसात करावे, प्राध्यापक गुणवंत. देवराष्ट्रे येथे अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती संपन्न. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक व्यक्ती नसून एक विचार आहेत. युवा पिढीने त्यांचे विचार आत्मसात करायला हवेत. त्यांनी प्रतिकूल परिस्थितीत आपल्या लेखणीतून गावकुसाबाहेरील दलित, शोषित, कष्टकरी वर्गाचे जगणे, दुःख समाजासमोर मांडण्याचे महान काम केले आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाळवा तालुक्यातील सांगली जिल्ह्याचे सुपुत्र असल्याचा सर्वांना सार्थ अभिमान आहे, अशी भावना प्राध्यापक गुणवंत साठे यांनी व्यक्त केली. ते ग्रामपंचायत हॉल देवराष्ट्रे येथे अहिल्याबाई होळकर 300वी जयंती वर्ष व सामाजिक समरसता या अनुषंगाने अण्णाभाऊ साठे यांचे जीवनचरित्रावर प्राध्यापक गुणवंत साठे यांनी मार्गदर्शन केले. सदर उपक्रम हा समर्पित बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र व स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय संस्था देवराष्ट्रे यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच संस्थेमार्फत देवराष्ट्रे जिल्हा परिषद शाळेला पुस्तक वाटप करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करताना अभिजित पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माणिक मोरे, पंचायत समितीचे माजी सभापती सौ शोभा होनमाने, अनुलोम भाग जनसेवक विकास थोरात, प्रताप पंडित, शशिकांत फिरंगे, डॉक्टर अक्षय होनमाने आदी उपस्थित होते. पुढे गुणवंत साठे म्हणाले की अण्णाभाऊ साठे यांचा जन्म आपल्या सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे मातंग समाजात झाला आहे. त्यांना प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेता आले नाही, तरीही त्यांनी सकस लिखाण करून मराठी भाषेला समृद्ध करण्यात योगदान दिले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. आभार डॉक्टर अक्षय होनमाने यांनी मानले.
अनेक गोष्टीमध्ये अशा प्रकारे अण्णाभाऊंनी जीवन आपलं व्यतीत केलेलं होतं. परंतु अण्णाभाऊ साठेंच्या जीवनामध्ये काही असे प्रसंग आलेले होते की अण्णाभाऊ साठेंच्या जवळ असणारी काही माणसं त्यांची बदनामी करण्यात गर्क झालेली होती आणि अंतिम प्रसंगी अण्णाभाऊ साठे हे जे जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेले होते आणि तिथंच त्यांचं देहावसान झालेलं होतं. आणि देहावसान झाल्यानंतर जे जे हॉस्पिटलमधल्या या डॉक्टर मंडळींना माहीत नव्हतं की हे महान साहित्यिक अण्णाभाऊ साठे आहेत. जेव्हा अण्णाभाऊ साठे हे आहेत हे त्यांना समजलं, त्यानंतर मग धावपळ सुरू झाली आणि मग अण्णाभाऊ साठेंचं पार्थिव मग मुंबईमध्ये तिथेच घाटकोपरलाच त्याचं देहावसान झाल्यानंतर तिथं त्यांना भडाग्नी देण्यात आलेला होता. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी अतिशय एक उत्तम कलाकार, उत्तम साहित्यिक, उत्तम नाटककार म्हणून त्यांनी त्यांची इनामदार हे नाटक त्यांनी लिहिलेलं होतं. त्यानंतर त्यांनी लिहिलेली काही हस्तलिखिते म्हणजे काही कथा आणि कादंबऱ्या मेहता पब्लिकेशन यांनी खरेदी केलेल्या होत्या. जे साहित्यिक वेगळा आणि त्याच्यावर पुन्हा नामनिर्देश असणारा लेखक वेगळा झालेला आहे. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. अण्णाभाऊ साठेंच्या जीवनामध्ये अनेक असे प्रसंग आहेत.